शिवजयंतीच्या निमित्ताने एक वेगळा धार्मिक सलोखा पाहायला मिळाला. भल्या सकाळीच शहरातील क्रांती चौकात मुस्लिम विद्यार्थ्यांच्या हातात छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पुस्तक बघून नागरिकांना कुतूहल निर्माण झालं. नेमकं औरंगाबादमध्ये आजपर्यंत कधी घडलं नाही ते काय घडलं पाहूयात.
शिवाजी महाराजांच्या वेशात आलेला सलमान आणि शिवचरित्राचं वाचन करणारी अलिबा हे दृश्य पाहून तुमच्या नजरा टीव्हीच्या स्क्रीनवर स्थिरावल्या असतील तर नवल नाही, कारण आपल्याकडे सोयीनुसार शिवाजी महाराजांना रंग दिला गेला, जातीपातीचा आणि धर्माचाही. अशा वेळी ही दृश्य बातमीचा विषय ठरतात. शिवाजी महाराज कुणाचे शत्रू होते हे कळावं म्हणून सर्वधर्मीय चिमुकल्यांच्या हाती औरंगाबादेत शिवचरित्र देण्यात आलं.
मुस्लिम में और हिंदू में कभी उन्होंने भेदभाव नहीं किया, क्योंकि उनके साथ भी जंग में भी हमारे बहुत सारे मुस्लिम शरीक थे। उन्होंने कभी मजहब में कभी भेदभाव नहीं किया।
हमें ये लगा कि वो कैसे सबके साथ रहते थे, अपनी हुकूमत को कैसे संभालते थे।
18 पगड जातीला सोबत घेऊन आदर्श राज्य निर्माण करणाऱ्या राजाचं राजेपण नेमकं कशात आहे हे सांगण्यासाठी म्हणून हा उपक्रम.
छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन, मेंदूत घेऊन त्याला आपल्याला साजरी करण्याची गरज आहे. त्याचा विचार आपल्याला आत्मसात करावा लागेल. आणि म्हणूनच आजची परिस्थिती जर पाहिले, जगामध्ये जर परिस्थिती पाहिले तर छत्रपती शिवरायांच्या विचाराची आज आपल्याला नितांत गरज आहे.
कोशिश ये की गई कि शिवाजी महाराज की ज़िंदगी पे जो कुछ किताबें लिखी हुई है, उनका इतिहास लिखा हुआ है, वो इतिहास, वो कोशिश ये बच्चे आकर पूरे शहर के उर्दू, मराठी, हिंदी, इंग्लिश सभी मीडियम के बच्चे तो यहाँ आके पढ़े और वो समझे कि शिवाजी महाराज का मैसेज क्या था, उन्होंने समाज को कैसा लेकर साथ चले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं गलिच्छ राजकारण करणाऱ्यांना या नासमज कच्च्या बच्चांनी समजदार चपराक दिले.
शिवाजी महाराज नेमके कोणाचे या प्रश्नावरून आजवर अनेकांनी आपापल्या राजकीय पोळ्या भाजून घेतल्या. पुढच्या पिढ्यांना शिवाजी महाराज नेमके कोण होते हे कळलं तर कुठलाही रंग महाराजांना माणसा माणसात विभागू शकणार नाही. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18lokmat, Aurangabad.